काल सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, पण या पाठीमागं एक धक्कादायक कारण समोर आलंय. अगोदर सांगितलं जात होतं सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी ही चक्र फिरवलीत, पण खरं तर हा सर्व डाव भाजपनेच टाकलेला आहे. अजित पवारांचं अपघाती निधन झालं, पण त्यांच्या निधनानंतरच पुढच्या चारच दिवसात राज्यामध्ये मोठ्या घडामोडी चालू झाल्या. काल एकतीस तारखेला सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि भाजपने यामधून आपला डाव साधून घेतला. राजकारणामधील या गोष्टी एवढ्या वेगाने घडल्या की महाराष्ट्रामधील जनता देखील अचंबित झाली. महाराष्ट्रामधील अनेक लोकांनी याच्यावरती प्रतिक्रिया दिल्या. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी एवढी घाई का करण्यात आली? दोन्हीही राष्ट्रवादी एकत्रित येणार हे चित्र त्याच दिवशी स्पष्ट झालं होतं ज्या दिवशी अजितदादांची अंत्यविधी चालू होती. राष्ट्रवादीमधील मुख्य कार्यकर्ते आणि स्वतः शरद पवार यांनी हेच सांगितलं होतं, लवकरच राष्ट्रवादी एकत्र होईल. पण यामध्ये दोन नेते असे होते ज्यांनी एका रात्रीमधूनच फडणवीसांबरोबर हातमिळवणी केली आणि सर्वात मोठा डाव टाकलाय. अगोदर आपल्याला जे सांगितलं जात होतं, जे दाखवलं जात होतं ते सर्व खोटं ठरलं, कारण की सत्य भलतंच निघालं. भाजपने यामध्ये कसा डाव टाकलाय, कशा प्रकारे आपला फायदा करून घेतलाय हे जाणून घेणं आता गरजेचं आहे. सुनेत्रा पवारांनी काल उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, पण ही अचानक झालेली नाही. याच्या पाठीमागे दोन लोकं होती. ती दोन लोकं म्हणजे एक सुनील तटकरे आणि दुसरे म्हणजे प्रफुल्ल पटेल. या दोघांनीही गेले अनेक वर्ष शरद पवारांबरोबर काम केलेलं. शरद पवारांच्या हक्काची माणसं म्हणून त्यांना खास ओळखलं जायचं. पण ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये फूट पडली तेव्हा सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे शरद पवारांबरोबर न राहता अजित पवारांबरोबर गेले. त्यानंतर ही दोन माणसं शरद पवारांची कधी नव्हतीच अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. पण त्याचं खरं कारण होतं तटकरे आणि पटेल या दोघांनाही राष्ट्रवादीमध्ये चांगली पदं पाहिजे नव्हते, पण सर्व सूत्र शरद पवारांच्या हातामध्ये होती, त्यामुळं हे शक्य नव्हतं. म्हणून तर तटकरे आणि पटेल हे अजित पवारांबरोबर निघून गेले. पण आता पुन्हा एकदा या दोघांची जोडी चर्चेत आली. अजितदादांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना पुढं आणणं, त्यांना उपमुख्यमंत्री पद देणं आणि शरद पवारांना या सर्व प्रक्रियेपासून दूर ठेवणं हा सर्व डाव प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे या दोघांचाच आहे. ज्यावेळेस सुनेत्रा पवार यांची शपथविधी होणार होती त्यावेळेस त्यांच्या बाजूच्या खुर्च्यांवरती सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे दोन व्यक्तीच बसलेले होते. पण या सर्वांमध्ये भाजपने आपला डाव बरोबर साधून घेतलाय हे कोणाच्या लक्षातही आलं नाही. नेमकं भाजपने असा काय डाव साधून घेतलाय हे आपण पाहणारच आहोत. पण सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांना शरद पवारांचा नेमकं काय प्रॉब्लेम आहे? त्याचं पहिलं कारण म्हणजे पटेल आणि तटकरे यांना सत्तेची गरज आहे. त्यांना काहीही करून सत्तेमध्ये राहायचं आहे. प्रफुल्ल पटेल अचानक वेगळाच दावा करायला लागलेत. ते म्हणतायत दोन हजार चौदापासूनच राष्ट्रवादी हे भाजपबरोबर जाणार होती आणि त्या संदर्भामध्ये त्यांची चर्चा देखील झाली होती. त्यावरती शरद पवारांनी कोणताही निर्णय घेतला नाही.
त्यामुळं पक्षाचं नुकसान झालं असे प्रफुल्ल पटेल म्हणाले. खरं तर प्रफुल्ल पटेल यांच्यावरती काही घोटाळ्यांचे आरोप होते, त्यामुळं त्यांच्यावरती ईडी आणि सीबीआयची टांगती तलवार होती. सुनील तटकरे यांचं नाव सिंचन घोटाळ्यामध्ये समोर आलं होतं. त्यामुळे या दोन्ही नेत्यांना ठाऊक होतं आज ना उद्या आपल्यावरती ईडी आणि सीबीआयची कारवाई होईल, त्यामुळं काही करून आपल्याला सत्तेमध्ये राहणं गरजेचं आहे. त्यासाठी सत्तेत असलेल्या भाजपबरोबर शरद पवारांनी हात मिळवणी करावी अशा प्रकारची इच्छा फक्त पटेल आणि तटकरे यांचीच होती. पण शरद पवारांना ही गोष्ट मान्य नव्हती, कारण की ते अगोदरपासूनच काँग्रेसबरोबर होते आणि काँग्रेसबरोबरच राहणार होते. पण तटकरे आणि पटेल यांच्या मनामध्ये ईडी आणि सीबीआयची भीती होती. दोन हजार एकोणीसमध्ये महाआघाडीचं सरकार सत्तेमध्ये आलं, त्यावेळेस या दोन्ही नेत्यांना सत्ता मिळाली. पण त्यानंतर अडीच वर्षांनी एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि महाआघाडीचं सरकार कोसळलं. त्यानंतर पटेल आणि तटकरे या दोन्ही नेत्यांना स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आणि आपलं राजकीय अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी सत्तेची गरज लागत होती. त्यामुळे जेव्हा अजितदादा बंड करून महायुतीबरोबर गेले तेव्हा हे नेते देखील दादांबरोबर सत्तेमध्ये गेले. भाजपबरोबर सत्तेत सामील झाल्यानंतर या नेत्यांना अनेक प्रकरणामध्ये दिलासा मिळाला किंवा त्यांची जी चौकशी होणार होती त्याचं प्रमाण कमी झालं. अशा प्रकारचं निरीक्षण महाराष्ट्रातील अनेक लोकांनी नोंदवलंय. हेच नेते जर शरद पवारांबरोबर राहिले असते, सत्तेमध्ये नसते, तर त्यांची शंभर टक्के राजकीय अडचण झाली असती आणि हाच या नेत्यांना शरद पवारांचा प्रॉब्लेम होता. सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल या दोन्हीही नेत्यांना शरद पवारांचा प्रॉब्लेम असण्याचं दुसरं कारण म्हणजे या दोन्ही नेत्यांचं पक्षामधील स्थान धोक्यामध्ये आलं होतं. तसे पाहिले तर सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यामुळे शरद पवारांनंतर आपल्याला पक्षामध्ये महत्त्वाचं स्थान मिळेल असं यांना वाटत होतं, पण तसं काही घडलं नाही. प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रीय राजकारणामध्ये एकदम सक्रिय होते. भविष्यामध्ये राष्ट्रवादीचा कारभार कोण पाहणार याचा जेव्हा प्रश्न आला तेव्हा शरद पवारांनी आपली कन्या सुप्रिया सुळे यांना पुढे केलं. देशाच्या राजकारणामध्ये सुप्रिया सुळे या राष्ट्रवादीचा नवीन चेहरा म्हणून समोर यायला लागल्या होत्या. त्यामुळे प्रफुल्ल पटेल यांना मोठी अडचण निर्माण होऊ लागली. आपल्याला कायमचं सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालीच काम करावं लागेल अशी भीती प्रफुल्ल पटेल यांना वाटत होती. त्यामुळं पटेल हे शरद पवारांपासून दूर होत गेले. दुसरीकडं सुनील तटकरे यांची देखील अशीच अडचण निर्माण झाली होती. सुनील तटकरे हे दोन हजार चौदा ते दोन हजार अठरा या दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष होते. पण त्यानंतर मात्र त्यांना ही संधी मिळालीच नाही. पक्षामध्ये भरपूर बदल झाले. तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यापेक्षा जयंत पाटील यांचा चेहरा समोर येऊ लागला. त्यामुळं तटकरे यांना नेहमी वाटत होतं आता आपलं पक्षामधील महत्त्व कमी होत चाललंय. याच दरम्यान शरद पवारांनी रोहित पवार यांना राजकारणामध्ये आणलं. त्यामुळे तटकरे आणि पटेल यांच्यासारख्या जुन्या नेत्यांची संधी मर्यादित झाल्याच्या चर्चा झाल्या. आपण जर आणखीन काही काळ शरद पवारांसोबत राहिलो तर आपलं पूर्ण राजकीय अस्तित्व संपून जाईल, आपल्याला कोणीही महत्त्व देणार नाही, असे या दोन्ही नेत्यांना वाटत होतं. त्यामुळे जेव्हा अजितदादा राष्ट्रवादीपासून वेगळे झाले तेव्हा या दोन्ही नेत्यांनी दादाबरोबर जायचं ठरवलं. अजितदादा यांच्या राष्ट्रवादीचं प्रदेश अध्यक्षपद हे सुनील तटकरे यांच्याकडेच आहे. जर शरद पवारांबरोबर राहिले असते तर तटकरे यांना हे पद मिळालं नसतं, तो सन्मान मिळाला नसता. तटकरे आणि पटेल यांना शरद पवारांचा प्रॉब्लेम असण्याचं तिसरं कारण म्हणजे या दोन्ही नेत्यांना आपलं भविष्यामधील राजकारण सेट करायचं होतं. सुनील तटकरे यांना महाराष्ट्रामध्ये स्वतःबरोबर त्यांच्या कुटुंबाचं स्थान देखील मजबूत करायचं होतं. यासाठी त्यांना त्यांची मुलगी अदिती तटकरे आणि मुलगा अनिकेत तटकरे यांच्यासाठी पक्षामध्ये मोठं स्थान हवं होतं. पण राष्ट्रवादीमध्ये पवार कुटुंबाचंच वर्चस्व आहे आणि त्यामुळं हे शक्य नाही. तटकरे यांच्या ही गोष्ट लक्षात आली होती. शरद पवार यांच्या पक्षामध्ये सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांचा प्रभाव वाढत चालला होता. त्यामुळे सुनील तटकरे यांना आपली मुलगी अदिती तटकरे यांना पुढं आणता येत नव्हतं. पण तटकरे यांना संधी मिळाली. अजित पवार वेगळे झाले, महायुतीत गेले तेव्हा तटकरे देखील अजित पवारांबरोबर महायुतीमध्ये गेले. त्यानंतरच त्यांची मुलगी अदिती तटकरे यांना राज्यामध्ये मंत्रिपद मिळालं, ते आजही कायम आहे. अशा प्रकारे सुनील तटकरे हे शरद पवार यांच्यापासून वेगळं झालं आणि आपल्या कुटुंबाचं राजकारण सेट करून ठेवलं. दुसरीकडे प्रफुल्ल पटेल यांना देखील केंद्रामध्ये मंत्रिपदाची अपेक्षा आहे. त्यामुळे भविष्यामध्ये जर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला केंद्रामध्ये स्थान मिळालं तर सर्वात पहिलं नाव प्रफुल्ल पटेल यांचंच येईल. एकूण सांगायचं झालं तर सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांना शरद पवार यांनी भाजप विरोधात जी भूमिका घेतली होती त्याचा प्रॉब्लेम होता. पण हे झालं तटकरे आणि पटेल यांनी आपलं राजकारण साध्य करून घेतलं. पण यामध्ये भाजपने आपला डाव बरोबर साधलाय, कारण की अर्थ खातं हे अजित पवार यांच्याकडे होतं. पण जेव्हा सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हा भाजपने अर्थ खातं त्यांच्याकडून काढून घेतलं आणि स्वतः मुख्यमंत्री फडणवीसांनी अर्थ खातं हे त्यांच्याकडे ठेवलंय. अर्थ खातं हे खूप महत्त्वाचं असतं. ज्या पक्षाकडे अर्थ खातं आहे त्या पक्षाची डिमांड आणखीन जास्त वाढत जाते. म्हणजे या सर्व राजकारणामध्ये सर्वात जास्त फायदा करून घेतला तो भाजपनंच.